पुणे आपलं एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु केवळ राजकीय इतिहासच नाही तर पुण्यामध्ये अनेक ऐतिहासिक प्राचीन मंदिरं सुद्धा आहेत. म्हणूनच देवभूमीनंतर पुण्याला पुण्यभूमी म्हणत असावेत. पुण्यातली मारुतीची मंदिरं तर जगप्रख्यात आहेत त्याच्या इंटरेस्टिंग नावांमुळे, परंतु अनेक शिवमंदिरं आणि देवीची मंदिरं सुद्धा आपल्या पुण्यामध्ये आहेत. गणेशाची तर आहेच आहेत. एरवी सुद्धा पुण्यात फिरताना मला ज्या त्या रस्त्यांवरती जी मंदिरं असतील ती डिस्कवर करण्याचा फारच नाद आहे, परंतु नवरात्रामध्ये माझा एक नियम आहे की एक संपूर्ण दिवस मी रिक्षाने फिरून कमीत कमी त्या दिवशी अकरा देवींचं दर्शन घेतो, अकरा विविध मंदिरांमध्ये जाऊन. इकडे सुद्धा बे एरियामध्ये आमच्या बरेचसे हिंदू टेम्पल्स आहेत, मंदिरं आहेत, परंतु ती जी सर आहे आपल्या भारतातल्या मंदिरांची ती त्याला येत नाही आणि माझं मन ओढ घेत असतं त्या मंदिरांकडे या नवरात्राच्या दिवसामध्ये. आणि मग मी तेच फोटो व्हिडिओज चाळत बसतो माझ्या मोबाईलमध्ये सारखे सारखे आठवण येऊन येऊन. तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे या विविध देवीच्या मंदिरांबद्दल. तर सर्वप्रथम आहे आपली तांबडी जोगेश्वरी, जी आपल्या पुण्याची ग्रामदैवत आहे आणि आप्पा बळवंत चौकामध्येच या देवीचं मंदिर आहे. तर सुंदर आरास असते दरवर्षी तांबड्या जोगेश्वरीच्या मंदिरामध्ये नवरात्रामध्ये, आणि भरपूर गर्दी असते, हे वेगळं सांगायची गरज नाहीच आहे, ती तर बाराही महिने गर्दी असते इकडे. तर नवरात्र काळामध्ये पुण्यातल्या आपल्या लोकांनी आपल्या ग्रामदेवतेचं आवर्जून दर्शन घ्यावं असं मला वाटतं. आणि त्यानंतर आहे माझी सर्वात आवडती देवी, जी तांबडी जोगेश्वरीपासून फार लांब नाही आहे आणि तिचं नाव आहे काळी जोगेश्वरी. तर आपला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती जिथे बसतो आणि दत्त मंदिर जे आहे त्याच्या अगदी समोरच्या रस्त्याला उजवीकडच्या काळी जोगेश्वरीचं एक छोटंसं टूमदार छान वाड्यामध्ये मंदिर आहे आणि तिकडचे व्यवस्थापक भिडे कुटुंब आहे. तर खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे, ही काळ्या पाषाणात केलेली आहे आणि सुंदर स्मितहास्य या देवीच्या मुखावर कायम असतं आणि ती त्रिनेत्र आहे, हे विशेष आहे. आणखी विशेष म्हणजे हा जो तिसरा डोळा देवीचा आहे तो उभा नसून आडवा आहे, चतुर्भुज आहे देवीची मूर्ती आणि पद्मासनामध्ये ती बसलेली आहे. पण मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्याच लगेच इतक्या शांतीची आणि पावित्र्याची अनुभूती होते की आपल्याला वाटतच नाही की बाहेर इतकी गर्दी असेल किंवा या अशा एरियामध्ये हे मंदिर स्थित आहे. आणि एरवी सुद्धा जेव्हा तुळशीबागेत किंवा सिटीमध्ये मंडईमध्ये जाणं झालं तर मी आवर्जून काळ्या जोगेश्वरीचं दर्शन घेतोच. दर्शनाला गेलात कधी तर तिकडे वाड्यामध्ये त्या मंडपामध्ये नक्की थोडा वेळ बसून ध्यानस्थ व्हावं, खूप सुंदर अनुभूती येईल. काळ्या जोगेश्वरीचं दर्शन झालं की मग तुम्हाला पिवळ्या जोगेश्वरीचं दर्शन घेतलं पाहिजे. माहिती होतं तुम्हाला तांबडीशिवाय काळी आणि पिवळी सुद्धा आहे पुण्यात. तर पिवळ्या जोगेश्वरीचं मंदिर शुक्रवार पेठेमध्ये आहे आणि छोटीशी ही मूर्ती आहे पण अतिशय लोभस अशी त्याची आरास दर नवरात्रामध्ये असते आणि वेगवेगळ्या वाहनांवर देवी आरूढ असते रोज, कधी मोरावर कधी हत्तीवर, तर असे अनेक रूपं तिची सजवली जातात. आणि ही देवी ही ग्रासलेल्या महिलांची तारणहार आहे असं मानतात. तिकडे ज्या मुलींची लग्न ठरत नाहीत अशा मुलींनी जर नवस केला तर त्यांचे हात लवकर हळदीने पिवळे होतात असं मान्यता आहे, त्यामुळे तिला पिवळी जोगेश्वरी म्हणून ओळखतात. इंटरेस्टिंग आहेत ना हे लोकांचे अनुभव. आणि खूप छोटीशी ही मूर्ती आहे तरीसुद्धा तिचं तेज बघताच लक्षात येतं. आपल्या पुण्याची सर्वात आराध्य देवता म्हणजे चतुशृंगी, परंतु चतुशृंगीचं दर्शन या नवरात्र काळामध्ये घेणं म्हणजे तुम्हाला एक अख्खा दिवसच काढून ठेवला पाहिजे, इतकी गर्दी असते तिकडे जायला. म्हणून मी या चतुशृंगीचं दर्शन हे श्रावणात किंवा चैत्रामध्ये घेतो, जेव्हा थोडी गर्दी कमी असेल. परंतु आपल्याला चतुशृंगीचं दर्शन सिटीमध्ये सुद्धा होऊ शकतं. खूपच सुंदर असं चतुशृंगीचं रूप रविवार पेठेत अगदी तुम्ही पिवळी जोगेश्वरी केली की मग या देवीला जाऊ शकता. काची समाज या मंदिराचं व्यवस्थापन पाहतो आणि गोविंद हलवाई चौकापासून जेव्हा आपण नेहरू चौकाकडे जायला लागतो अगदी सुरुवातीलाच या चतुशृंगीचं मंदिर आहे. सोमेश्वर आणि लक्ष्मीनारायणासारखी अनेक प्राचीन प्रशस्त अशी मंदिरं रविवार पेठेत आहेत, परंतु हे जे चतुशृंगीचं मंदिर आहे हे फारच छोटंसं आहे, तरीसुद्धा मंदिरात प्रवेश केल्या केल्याच आपल्याला इतकी सुंदर अनुभूती होते, असं वाटत सुद्धा नाही की आपण भर बाजारपेठेमध्ये वाहत्या रस्त्याच्या लगत बसलेलो आहोत. देवीला फार सुंदर शृंगार असतो नेहमीच आणि फळांची आरास असते इकडे कायम. विविध फळं या देवीला अर्पण केली जातात. आणखी एक असं भर वस्तीमध्ये भर गर्दीमध्ये असलेलं मंदिर आहे ते म्हणजे दशमुखी देवीचं मंदिर, स्वारगेटच्या चौकामध्ये अगदी बाजीराव रोडच्या सुरुवातीला. खूपच इथे छान एनर्जी आहे, सुंदर वाईब्स आहेत या मंदिरामध्ये. देवीची मूर्तीसुद्धा खूपच लोभस आहे. सप्तशृंगी देवीची आठवण करून देणारी ही दशमुखी देवी आहे. आमच्या कुलस्वामिनी सप्तशृंगी मातेसारखंच हिचं स्वरूप आहे, परंतु या आईला अठरा भुजाच फक्त नाही आहेत तर दहा तोंड आहेत, दहा मुखं आहेत, म्हणून ती दशमुखी म्हणून ओळखली जाते. सहस्त्रार्जुन समाज याचं व्यवस्थापन करतो मंदिराचं. खूपच मंगल पवित्र असं वातावरण आहे, प्रशस्त आहे हे मंदिर. इकडे तुम्हाला विष्णूचं सुद्धा एक खूप सुंदर प्राचीन मंदिर दिसेल, ज्यामधली प्रतिमा सुद्धा अगदी लोभस, इतकी सुंदर देखणी आहे विष्णूची प्रतिमा. आणि अगदी देवळाच्या उंबऱ्याशीच सुंदर असा मोठा पंचमुखी मारुती सुद्धा आहे. याशिवाय स्वारगेट नजीकच अगदी आपल्या सिद्धिविनायकाच्या समोर म्हणजे सारसबागेच्या समोरच्या बाजूला महालक्ष्मीचं मंदिर आहे. अतिशय प्रशस्त आणि श्रीमंत असं हे मंदिर आहे आणि इकडे आपल्याला एकाच वेळी त्रिशक्तीचं दर्शन घडू शकतं, महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली. या तिन्ही मातांचं रूप तर पाहताच डोळ्यात भरतं, परंतु नवरात्राच्या काळामध्ये या मंदिराची सजावट आणि रोषणाई सुद्धा पाहण्यासारखी असते. याशिवाय याच मंदिरापासून जवळ असलेलं कडेपठार खंडेरायाचं मंदिर आहे, जिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि सिद्धिविनायक तर आपले ठरलेले असतातच सारसबागेला आलं की. सारसबागची महालक्ष्मी झाली की मग थेट गाठावा सातारा रस्ता आणि सहकारनगरमधला घाट रस्ता पकडून तळजाईच्या डोंगरावर पोचावं. निसर्गाच्या कुशीमध्ये हे सुंदर मंदिर आहे तळजाई मातेचं.
तांदळातच घडलेल्या या मूर्ती आहेत, पण इतकं देखणं रूप आलेलं आहे त्यांना. यामध्ये तळजाई आणि पद्मावती या दोघींचं दर्शन आपल्याला घडतं आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य हा परिसर इथला आहे. शांतपणे इथं ध्यानस्थ बसावं असंच वातावरण आहे. आणि तळजाईचं दर्शन झालं की डोंगर उतरून खाली आलो की लगेच पद्मावतीचं दर्शन आपल्याला घडतं. पद्मावती ही श्री व्यंकटेशाची पत्नी आहे. प्रशस्त असं पद्मावतीचं मंदिर आहे आणि बिबवेवाडीची ही ग्रामदेवता आहे. कात्रज बिबवेवाडी मार्केट यार्ड या भागातल्या लोकांची खूप श्रद्धा आहे या पद्मावती देवीवरती. इथून पुढे जर आपण कात्रजपर्यंत गेलोच तर मग तिकडे संतोषी मातेचं सुद्धा मंदिर आहे डोंगरावरती आणि खूपच सुंदर हे मंदिर आहे. हे नवीन मंदिर आहे खरं, खूप जास्त जुनं किंवा प्राचीन असं नाही आहे, परंतु सुंदर एनर्जी आहे या मंदिराची सुद्धा. तुम्हाला जमल्यास तिकडचं सुद्धा दर्शन घ्यावं. शिवाय कात्रजच्या भारती विद्यापीठ परिसराच्या आतमध्ये सुद्धा सच्चाई मातेचं खूप सुंदर मंदिर आहे. तिथे फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे माझ्याकडे एकही फोटो नाही आहे, नाहीतर इथे दाखवला असता. सच्चाई मातेचं सत्व गुजरात राजस्थान भागामध्ये फार मानलं जातं. मग कात्रज किंवा पद्मावतीहून परत येताना मार्केट यार्डचा रस्ता घ्यावा आणि तिकडे काळूबाईचं दर्शन घ्यावं. काळूबाईचं छान मंदिर आहे मार्केट यार्ड भागामध्ये. आणि काळूबाईचं अजून एक सुंदर मंदिर आहे ते वानवडी गावामध्ये, ते ग्रामदैवत आहे वानवडीचं. आणि याशिवाय वानवडीपासूनच जवळ अगदी सोलापूर रस्त्यावर जे क्रोमचं शोरूम आहे तिकडे सुद्धा काळूबाईचं एक खूप प्रसिद्ध मंदिर आहे. छान तिकडच्या प्रतिमा आहेत, मूर्ती आहेत देवीच्या. आणि त्या काळूबाईपासून आपण आत गेलो सेंट पॅट्रिक्स टाऊन आणि शेवकर वस्ती म्हणतात त्या भागाला, इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये जो रस्ता जातो तिकडे यल्लम्माचं फार प्राचीन एक मंदिर आहे आणि ही यल्लम्मा ही सौंदत्तीहून आलेली आहे असं म्हणतात. मार्केट यार्डला काळूबाईचं दर्शन झाल्यानंतर आपण गुलटेकडीहून सरळ आलो खाली की भवानी पेठेमध्ये पोहोचू आणि तिथे आहे आपली सुप्रसिद्ध अशी भवानी माता. या मातेच्या नावावरूनच या परिसराला भवानी पेठ असं नाव पडलेलं आहे, हे सांगायला नको वेगळं. तुळजापुराच्या मंदिराची प्रतिकृती असलेलं हे मंदिर आहे असं म्हणतात. आम्ही लहान असताना नवरात्रामध्ये आमच्या शेजारपाजारच्या अनेक महिला, काकू, मावशी यांचा नियम असायचा पहाटे तीन वाजता चार वाजता भवानी मातेला चालत येण्याचा. तेव्हा आम्ही कॅम्प परिसरातच राहिला होतो, तेव्हा हा वॉक जवळपास तीन साडेतीन किलोमीटरचा पडायचा एकतर्फी. तर आम्ही मुलंसुद्धा त्यांच्यासोबत हौसेने यायचो. मी, माझे मित्र ही पदयात्रा करायचो आणि या देवीचं फार सत्व आहे असं म्हणतात. आणि याची प्रचिती मला तरी नक्कीच आलेली आहे. या पदयात्रेचं फळ म्हणा किंवा देवीचा आशीर्वाद म्हणा, देवीने मला भवानी पेठेचं जावईच करून घेतलेलं आहे.
तर खूप सुंदर असा या मंदिराचा परिसर आहे, सुंदर त्याचा सभामंडप आहे आणि देवीचं रूप तर देखणं आहेच आहे. चतुशृंगी पाठोपाठ मी या भवानी मातेलाच पुण्यामध्ये फार मोठ्या मोठ्या दर्शन रांगा पाहिलेल्या आहेत, परंतु पुरुषांसाठी स्पेशल दर्शन असतं, वेगळी रांग असते, तेव्हा पुरुषांनी या रांगेचा फायदा नक्कीच उचलून घ्यावा. तुम्ही तेलफळा देवीबद्दल ऐकलेलं आहे, तर तिचं मंदिर आहे अगदी भवानी मातेपासून हार्डली अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती. टिंबर मार्केटमध्ये इमारतींनी आता हे झाकून गेलेलं आहे मंदिर खरं, परंतु तुम्हाला ते इझिली सापडू शकतं. आणि इमारतींच्या मधूनच या देवळाला एंट्री आहे, परंतु आत गेल्यानंतर असं जाणवणार सुद्धा नाही. इतकं छान सभामंडप आणि परिसर आहे या मंदिराचा. मंदिराचा इतिहास पूर्ण आपल्याला तिकडे लिहिलेला आहे, तो कळू शकतो. सप्तशृंगी देवीसारखंच या देवीचं सुद्धा स्वरूप आहे आणि सुंदर मूर्ती आहे ही मार्बलमध्ये संगमरवरामध्ये केलेली. भक्तगण या देवीला तेल अर्पण करतात आणि खूप सुंदर असं वातावरण या मंदिरातलं आहे. अगदी तुम्ही इथे समाधी लावून बसू शकता बराच वेळ, इतकं शांत आहे. मग तुम्ही भवानी पेठेमधून कॅम्पमध्ये आलात तर तिकडे सुंदर शीतळा देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर अशी ही दाक्षिणात्य शैलीची मूर्ती तुम्हाला शीतळा देवीची इथे दिसेल. आणि या मंदिराचं व्यवस्थापन, या आईची पूजा अर्चना सुद्धा दाक्षिणात्य पद्धतीनेच होत असते. तुम्हाला इकडे नवरात्राच्या काळामध्ये गोलू सुद्धा ठेवलेला दिसेल. याशिवाय ही अनेक देवीची मंदिरं आहे पुण्यामध्ये. तुम्हाला काही ठाऊक असतील तर ती सुद्धा तुम्ही इथे कॉमेंट्समध्ये कळवू शकता. आणि पुण्यातल्या देवी जर तुमच्या झाल्या असतील तर एक अजून सुंदर मंदिर मी तुम्हाला सुचवेल, जे की आहे सासवड आणि जेजुरीच्या मध्ये शिवरी या गावामध्ये. आणि शिवरीची यमाई ही अनेक लोकांची कुलदेवता सुद्धा आहे. खूप सुंदर हे मंदिर आहे आणि तिथे गंगा अवतरलेली आहे असं मानलं जातं. तर आशा करतो या विविध आईसाहेबांच्या मंदिरांची माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल आणि आजचा एपिसोड सुद्धा तुम्हाला नक्की आवडला असेल. मला तरी यावर्षी तिकडे देवी दर्शनाला जाता आलेलं नाहीये, परंतु तुम्ही गेलात तर नक्की माझा सुद्धा नमस्कार कळवा. आणि जाता जाता खास तुमच्यासाठी आमच्या बे एरियामध्ये जवळपासच्या मंदिरामध्ये देवीची केलेली ही खास नवरात्र आरास.
ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिष.